सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळपासून तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल तर व्हिडिओमध्ये पहिली गोष्ट म्हणजे प्रथम अपील करता आपला जो विद्यार्थी गेला होता त्याचा अभिप्राय मी तुम्हाला सांगितलेला आहे. दुसरा व्हिडिओ जो होता तो म्हणजे तलाठी पदभरतीबद्दल गुणवत्ता यादी जाहीर केलेला आहे आणि तलाठी भरतीतील घोटाळा तो एक दुसरा व्हिडिओ आहे आज सकाळपासूनचा. आणि आज हा तिसरा व्हिडिओ आहे जो ज्याच्यामध्ये वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट गार्डचं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं की बाबा कशा पद्धतीनं होणार आहे, कारण की वनरक्षकची अजून फिजिकल बाकी आहे पूर्ण आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत. तर त्याच्यावरती एक जी आर आलेला आहे काल रात्रीच पाच तारखेचा, तो जी आर आपण बघूयात आणि त्यानंतर एकंदरीत पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने होतील याविषयी आपण बोलणार आहोत. सो चॅनलवर जे नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की आज सकाळपासूनचं हे तीनशे तीन व्हिडिओ बघू बघितला असाल तर एकंदरीत कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर कमेंट करायला पण विसरू नका आणि त्याच्यासोबत सबस्क्राईब करायला पण विसरू नका. ओके, सो आपण कंटिन्यू करूयात. वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसबद्दल हे जे जे आर आहे पाच एक दोन हजार चोवीसचा संदर्भ संदर्भ क्रमांक त्यांनी दिलेला आहे. एकंदरीत वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. दुसरा मुद्दा, सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने सी बी टी परीक्षा वस्तू वस्तुनिष्ठ पर बहुपर्यायी स्वरूपात दिनांक दोन आठ दोन हजार तेवीस ते अकरा आठ दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली होती. तिसरा मुद्दा, दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तावर निकाल विभागाच्या संकेतस्थळावर याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया याची नोंद घ्यावी. वनवृत्तावार गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट तसेच भरती प्रक्रियेचे पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सदर निकाल माननीय प्रधान मुख्य वनरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे मान्यतेने जाहीर करण्यात येत आहे असं सांग सांगितलेलं आहे. म्हणजे पेसा क्षेत्र वगळून तुम्ही निकाल लावा असं डिपार्टमेंटच्या सारख्या सूचना होत्या म्हणून त्यांनी त्या सूचना दिलेल्या होत्या आणि त्या पद्धतीनं पेसा क्षेत्र वगळून त्यांनी निकाल किंवा त्यांनी गुणवत्ता यादी दिलेली आहे. आता विषय त्यांनी दिलेला जरी असला तर एक गोष्ट याच्यामध्ये आढळून येते की ती म्हणजे फक्त तुमचे नाव आणि तुमचे मार्क आणि तुमचा बैठक क्रमांक एवढंच त्याच्यामध्ये दिलेलं आहे. कास्ट वाईज जर दिलेलं असतं तर एकंदरीत मुलांना कळालं असतं की बाबा मला कधी बोलवतील, मला कधी बोलवतील आणि मला कधी बोलवतील. कारण की याचा गुत्ता चोपन्न टक्के प्लस मुलं घेणार काय की गुणवत्तेनुसार मुलं पहिला घेणार हा विषय अगोदर आपला व्हिडिओ क्लिअर केलेला होता मी. त्याच पद्धतीनं ह्याला जर आज तुम्ही जर तुमचे मार्क आणि त्यासोबत तुमची कास्ट आणि समांतर आरक्षण असे एकंदरीत मार्क जर दिले असते तर आजच मुलांना कळून गेलं असतं की बाबा माझं किती नंबरला येईल, मेरिटनुसार घ्यायला गेलं तर किती नंबरला येईल आणि गुण चोपन्न प्लस रेशोनुसार घ्यायला गेलं तर किती नंबरला येईल. लय सोपं झालं असतं आणि मुलांना ग्राउंड सुरू करता आलं असतं प्रॉपर. आता मुलांचे ग्राउंड चालू आहे की नाही हे सगळ्यांना माहिती आहे, कारण की लय खच्चीकरण आणि मुलं डिमोटिवेट होऊन घरात बसलेले आहेत. आणि नऊ तारखेचा निकाल कशा पद्धतीने लागणार आहे हे एक ट्विट येऊ शकतं याच्यामध्ये, तलाठी भरती आणि वनरक्षक आणि बाकीच्या पोलीस भरतीबद्दल. नऊ तारखेचा जो निकाल आहे त्याच्या निकालामुळे ट्विट येऊ शकते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं वनरक्षकचे जरी आता यादी जर प्रसिद्ध झाली असेल, गुणवत्ता यादी, ज्यांना ज्यांना यादी चेक केली असेल त्यांना त्यांना त्यांचे त्यांचे मार्क कळाले असतील. फॉरेस्ट गार्डसाठी ज्यांना ज्यांना मार्क पडलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली तुमचे मार्क आणि तुम्ही भरलेला जिल्हा कोणत्या जिल्ह्यासाठी भरलेला आहे आणि तुमचं समांतर आरक्षण काय असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. फक्त एकच यांचं चुकलं की यांनी फक्त गुणवत्ता यादी दिली, यासोबत जरी एक कास्ट वाईज जर दिलं असतं किंवा समांतर आरक्षणा वाईज दिलं असतं तर अजून मुलांना सोपं झालं असतं की बाबा दोन्हीकडून त्यांना कळालं असतं की आपला नंबर किती येऊ शकतो किंवा बाकीचं पुढची प्रोसेस त्यांना कळाली असती. पण आता त्यांनी तसं दिलेलं नाही आहे. पण नऊ तारखेकडे सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष आहे की कशा पद्धतीनं या विभागाचा कोर्टाकडून निकाल लागणार हे आज नऊ तारखेला क्लिअर होणार आहे. परंतु समन्वय समितीकडे जे काही महत्त्वाच्या प्रूफ आहेत त्याच्यावरून एकंदरीत कळून येतं की हा निकाल समन्वय समितीच्या बाजूने शंभर टक्के लागणार आहे. आणि जर ह्या परीक्षांमध्ये घोटाळा वगैरे झाला असेल, तलाठी आणि आपलं वनरक्षक आणि मुंबई पोलीस किंवा पोलीस भरती ह्याच्यामध्ये जर झाला असेल, समजा निकाल समन्वय समितीच्या बाजूला लागला आणि चार पाच हजार मुलं जर याच्यामध्ये उडाली, कारण की एकंदरीत ती जर मी आता जी सांगितली विभागामध्ये जे काही डिपार्टमेंट सांगितले जवळजवळ चौदा बारा चौदा हा हजार चौदा हजार तरी आरामात मुलं आहेत टोटल जागा, तर एकंदरीत त्यापैकी वीस तीस टक्के जरी फ्रॉड झाला कमीत कमी म्हणतोय तरीसुद्धा तीन चार हजार पोरांना न्याय भेटेल हे मात्र नक्की. त्यामुळे नऊ तारखेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एकंदरीत ज्यांचं ज्यांना चांगले मार्क पडले त्यांना शुभेच्छा असतील. ग्राउंड जोरात चालू करा, जोरात म्हणजे जोरात म्हणजे दोन टाईम तुमचं ग्राउंड चालू व्हायला पाहिजे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ग्राउंड चालू होऊ शकतं, त्याच्यावरती सुद्धा ऑफिशियल व्हिडिओ आपला येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आपले मार्क कमेंट करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. आज संध्याकाळी आठ वाजता मी लाईव्ह येणार आहे. आज संध्याकाळी आठ वाजता मी लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्ह लेक्चरला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे हीच विनंती असेल. अर्धा तास लाईव्ह असेल, ज्या ज्या ज्यांचे प्रश्न असतील त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगू शकताय की आज संध्याकाळी मी डायरेक्टली पहिली दहा मिनटं मी स्वतः बोलणार आहे आणि त्यानंतर तुमच्या कमेंटची उत्तरं चालू होतील. अशा पद्धतीनं सगळं असणार आहे. ओके, सो सर्वांना शुभेच्छा असतील ग्राउंडसाठी, मैदानसाठी. आता दोन time workout proper proper warm up, proper cooling cooling down, stretching workout असेल. बाकीचं जे काही तुमचं शेड्यूल असेल ते प्रॉपर करा.
टॅबल टाईम टेबलनुसार लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हालासुद्धा वर्दी चढणार वनरक्षकची, त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे, याच्याकडे नोंद घ्यायची आहे. सो ज्यांना ज्यांना चांगला मार्क पडले त्यांना त्यांना शुभेच्छा असतील माझ्याकडून. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.